हाय, मी नीलम. आपण दरवळतो पुरियाचा फर्स्ट पार्ट बघितला, कसा वाटला आपल्याला? तर आता याच्याच पुढील भाग, दुसरा भाग आपण यामध्ये सादर करीत आहोत की ज्यामध्ये आपल्याला सुखदा आठल्ये मॅडमच त्याबद्दल सांगणार आहेत. आणि अशाच छान छान पुस्तकांची मेजवानी नेहमीच आपल्या चॅनलवर आपल्याला मिळत राहील. तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जे गरजू आहेत आणि ज्यांना वाचू शकत नाहीत किंवा जे बेड रिडन आहेत, जे पेशंट्स आहेत आणि ज्यांना टाईमपासचा प्रॉब्लेम आहे, त्या सगळ्या लोकांच्याबरोबर नक्की तुम्ही माझं बोलकी चॅनल हे पुस्तक शेअर करा.
आवडीच्या गोष्टी वाढदिवसाच्या वेळेला करत असताना मुलांना काय व्हायला लागलं की व्यंकटेश माडगुळकर जे गदिमांचे धाकटे भाऊ होते, त्यांचं घर यांच्या घरापासून जवळच होतं. तर ते स्वतः शिकार करायचे, उत्तम लेखक होते, आपण अनेकांनी त्यांची पुस्तकं वाचलेली आहेत. तर त्यांच्याकडे नॉनव्हेज व्यवस्थित व्हायचं, तर मग लहान मुलांना कुठेतरी ते आवडायचं ना, आपण घरामध्ये कधी नॉनव्हेज केलं जायचं नाही. मग ही मुलं सगळ्या त्यांना विद्याताईंना ताई म्हणून हाक मारायची की ताई अगं तू पण इतकं सगळं काय काय करतेस, तर तू एकदा काकूकडनं नॉनव्हेज शिक ना आणि आमच्यासाठी कर. मग यांचं असं आहे की हां ठीक आहे मी करते, आणि मुलं मागतायत तर आपल्याला ते द्यायला पाहिजे. म्हणजे असं नाही की बाबा हे कशाला मागताय, नॉनव्हेज कशाला खायला पाहिजे वगैरे, असा कुठलाच भाव त्यांच्यामध्ये कधीच नव्हता. आणि मग त्या म्हणाल्या ठीक आहे. मग सगळी रेसिपी त्या जावेकडनं त्यांनी ती घेतली आणि मग मुलं खुश, रविवारचा दिवस, समस्त वास सुटलेला आणि मग सगळेजण इतके खुश झालेले की आता ताईंनी खूप छान सगळं केलेलं आहे आणि आपण आता कधी जेवतोय, कारण तो मसाल्याचा आणि ह्याचा त्याचा खूप सुंदर वास घरामध्ये सुटलेला, अतिशय छान. आणि सगळेजण मुलं अगदी उत्सुकतेने आतुरतेने वाट बघतायत. आणि मग ताईंनी सगळ्यांची पानं घेतली, सगळेजण जेवायला बसले आणि पहिला घास घेतला आणि सगळे गप्पच, काहीच बोलायला तयार नाहीत. म्हणजे काय झालं काय झालं? आणि मग अशी मजा झाली होती की नॉनव्हेज करायचं ठीक आहे, म्हणजे ती सगळी रेसिपी हे ते सगळं नॉनव्हेज आता छान खाणार असं म्हणून सगळेजण बसतात. आणखी मग सगळेजण पहिला घास घेतात, कारण खूप सगळ्यांना उत्सुकता असते, अतिशय छान मसाल्याचा वास सुटलेला असतो. आणि मग सगळे एकदम शांतच. मग त्या म्हणतात अगं काय झालं? मग अरे ताई ठीक आहे, तू सगळी रेसिपी खूप छान केलीस, वास तरी खूप छान होता, पण म्हणे असं झालं की आमच्या ताईंनी पहिल्यांदाच केलेलं होतं ते नॉनव्हेज, आणि मग कायम आमटी करायची सवय, मग चिंच गूळ घालायची, त्यामुळे त्यातही चिंच गूळ घातलं होतं, मग काय होईल म्हणे त्या नॉनव्हेजचं. पण म्हणे आमच्या टॉमी कुत्र्याची खूप मज्जा झाली त्या दिवशी, अख्खं नॉनव्हेज त्यांनी खाल्लं, कोण खाणार?
अशा सगळ्या मजा मजा त्यांच्या बाबतीत होत होत्या. त्यांच्यातला आणखी एक किस्सा आहे. गदिमा त्यांना कायम मंदे असं या नावानी हाक मारायच्या. तर ते का हे मुलांनाही माहिती नाहीये, पण काय माहिती नाही, त्या त्यांना कविराज म्हणायच्या आणि ते त्यांना मंदे मंदे असं अगदी ते प्रेमानं सगळं त्यांचं कॉन्व्हर्सेशन असायचं. तर मग एकदा काय झालं की सुनीताबाई देशपांडे तुम्हाला माहिती आहेत, पुलंच्या बायको. तर हा सगळा ग्रुपच होता, कारण हे सगळे एकत्र काम करायचे. पिक्चरमध्ये लिखाण असेल किंवा पटकथा असतील, त्यानंतर काही आपले गाणी असतील, ते सगळे एकत्र बसून त्यांचं काम चालायचं. तर एकदा सुनीताबाई म्हणाल्या की म्हणे की हे विद्याताई, तुम्ही सतत म्हणे खूप सगळ्या कामात असता आणि काही ना काहीतरी तुमचं चाललेलं असतं, तुम्ही स्वतःसाठी कधी वेळ काढणार आहे? आणि काही नाही म्हणे, आज आपण नाटकाला जायचंच आणि मी तुम्हाला घेऊन जाणारच. बरं, मग आता मग त्या हो नाही हो नाही करत, मग मुलं छोटी असतात तर नाही असू देत आपण जाऊयात आणि तुम्ही फारच गुरफटलेले असता. आणि बरं, सुनीताबाईंचा स्वभाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्या अशा खूप त्या काळाच्या ह्याच्यात सुद्धा खूप फॉरवर्ड होत्या, गाडी वगैरे चालवायच्या, असं तो सगळा त्यांचा हे असल्यामुळे त्यांना कुठंतरी वाटत असेल की ह्या फारच गुंततायत आणि ह्यांना काही बाहेर जायला आणि इकडे तिकडे काही मिळत नाहीये. आणि मग दोघी ठरवतात चला जाऊयात नाटकाला. आणि मग ते सगळी आवरावरी करून सगळं जातात आणि नाटक सुरू होऊन काहीच मिनिटं होतात आणि गदिमा आणि पुलं त्या गदिमांचा छोटा मुलगा जो ह्यांचा असतो त्याला घेऊन तिथे येतात, कारण त्यांनी रडून भयंकर दंगा केलेला असतो. मग आता काही पर्यायच नाही ना, मग आता काय करणार? आणि मग ते नाटकाच्या थिएटरमध्ये जातात आणि मग जे काय व्हायचं ते होतं. आणि मग त्या तरी म्हणतात बरं ठीक आहे असू देत, आता जे काय आहे ते, जे मी कधी करतच नव्हते पण सुनीताबाईंच्या आग्रहाने मी तिथं गेले. आणि मग गदिमा तरी खूप त्यांची मजा करत असतात, चेष्टा करत असतात, एक छान नातं असतं त्यांचं. खूप वेळ मिळत नसला तरी जेव्हा कधी वेळ मिळतो तेव्हा त्यांच्यामध्ये अशी चेष्टा मस्करी वगैरे चाललेले असतात. आणि मग त्या बाळाला घेऊन घरी जेव्हा येतात ते मग आईला बघितल्यावर शांतच होतं, म्हणजे काही प्रश्नच नाही, ते निसर्गाचा नियमच आहे. आणि असं झाल्यानंतर गदिमा म्हणतात, काय मंदे, झाला का व्यक्तिमत्व विकास? कुठला व्यक्तिमत्व विकास? माझ्या सुनीताबाईंना वाटत असेल यांचा व्यक्तिमत्व विकास करावा, तर तो अशा पद्धतीने राहूनच जातो. अशी सगळी गंमत त्यांच्या बाबतीत होत असते. गदिमांकडे अनेक लोक येत असतात, मग अशी मी जसं म्हटलं तसं, आणि त्या लोकांबरोबर यांचे संबंध अतिशय चांगले असतात. जेव्हा गदिमांना एका पिक्चरसाठी सुवर्ण पदक मिळतं आणि राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सत्कार करायचा असतो दिल्लीला, आणि मग ऑफकोर्स विद्याताईंना वाटतं की आता मलाही जायला पाहिजे, आपल्या नवऱ्याचा राष्ट्रपतींच्या हस्ते सत्कार होणार आहे आणि तितकी जुन्या काळातली गोष्ट आहे, तर कुठल्याही स्त्रीला आनंदच होणार असतो. आणि मग ते दोघेही रेल्वेनी वगैरे जातात, तिथं एकांच्या घरी आपलेच मराठी सगळे लोक असतात, त्यांच्या घरी त्यांची राहण्याची सोय होते. आणि राष्ट्रपती भवनामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काही प्रोटोकॉल्स पाळले जातात की याच वेळेला जायचं असेल, ते पासेस असतात, म्हणजे कुणी तिथे जाऊ शकत नाही. हा सगळा विषय असताना अचानक त्यावेळेला लक्षात येतं की विद्याताईंसाठी पासच नाही आहे. काय कारण घडतं माहिती नाही, पण मग त्यांना खूप वाईट वाटतं की अरे मी एवढ्यासाठी आले आणि माझ्या नवऱ्याचा सत्कार आहे आणि मला काही तिथे जाता येणार नाही आहे. तर आपल्याला केशवराव भोळे आणि ज्योत्स्ना भोळे ही जोडी माहिती असेल जुन्या काळातली. तर केशवराव भोळे म्हणतात की विद्याताई माझा पास तुम्ही घ्या आणि मी काय करायचं ते बघतो, आणि आपला पास त्यांना देतात आणि तो त्या कार्यक्रमाचा आनंद घेतात. किंवा दुसरे एक आपल्याला लेखक माहिती असेल की ज्यांनी हिंदीमध्ये बरेच चित्रपट केलेले आहेत, ग. रा. कामत म्हणून. आपल्या मराठीतल्या रेखा आणि चित्रा या ज्या बहिणी आहेत ना, त्या रेखाचा नवरा म्हणजे ग. रा. कामत. तर अतिशय गदिमांचे आणि त्यांचे प्रेमाचे संबंध असतात, अतिशय घट्ट मित्र असतात ते, आणि लग्नाच्या आधीपासून असतात. म्हणजे रेखाशी लग्न करायच्या आधीपासून ग. रा. कामत आणि गदिमा हे कायम एकत्र असतात, अनेक वेगवेगळ्या प्रोजेक्टवर काम करत असतात. आणि मग काहीतरी कारणाने असं होतं की त्या दोघांच्यात दुरावा निर्माण होतो. मग हे विद्यार्थ्यांना खूप लागतं की अरे इतके घट्ट मित्र आहेत आणि का बरं असं व्हावं, तर आपण काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे असं त्यांना वाटत असतं. त्याच वेळेला ग. रा. कामतांचं मुंबईमध्ये या रेखांबरोबर लग्न असतं. आता आमंत्रण तरी आलंय आणि हे तर इतके गुस्सात असतात गदिमा की छे मी काय जाणार नाही आणि काही संबंधच नाही, माझं तर टोकाचं चाललेलं असतं. आणि मग विद्यार्थ्यांना खूप वाईट वाटतं की हे काही बरोबर नाही आहे. आणि मग कुठंतरी त्यांच्यातली ती स्त्री नाही की आपण हे ह्यांचं जे काही राग आहे किंवा भांडण आहे हे आपण मिटवलं पाहिजे असं त्यांना मनोमन वाटायला लागतं. आणि मग त्यांचेच एक जण ओळखीचे असतात, त्यांना म्हणतात की तुम्ही तिकीटं काढून आणा आणि काही झालं तरी आम्ही ग. रा. कामतांच्या लग्नाला जाणार आहे. आणि मग गदिमांना मनवतात आणि त्यांचा छोटा मुलगा असतो त्याला घेऊन तिघही लग्नाला जातात. आणि अगदी अक्षत पडणार आणि ग. रा. कामतांना लक्षात येतं की गदिमांची एंट्री झालेली आणि सोबत विद्याताई आहेत. आणि मग ते इतके ढसाढसा रडतात की लग्न आहे आणि हा आपला मित्र निव्वळ विद्याताईंमुळं आला. आणि विद्याताई एवढ्यावर थांबत नाही, तर छोट्या मुलग्याला घेऊन गेलेले असतात, कारण तो लहान असतो, तर त्याच्या हातातनं सोन्याची चेन लग्नाची गिफ्ट म्हणून ग. रा. कामतांना देतात. सांगण्याचा उद्देश असा की हे सगळं वाचत असताना एक स्त्री म्हणून किती वेगळेपण आहे आणि ते मला त्यांचं सामान्यपण असेल, साधेपण असेल, आणखी सगळ्यातला एक तो आनंद, तो जो घेण्यातला एक भाग, किंवा अनेक चित्रपटसृष्टीतले लोक अगदी त्यांच्याशी खूप चांगला कनेक्ट असायचा. म्हणजे जरी अगदी दिवाळी असेल किंवा मोठे मोठे सण असेल तर या सगळ्या ह्याच्यामध्ये घरातल्या सगळ्या लोकांची खरेदी असेल किंवा अगदी नोकरांना असेल, आपल्या घरातल्या म्हणजे दीर असेल आणि कुणी असेल, तर या सगळ्यांना सुद्धा काहीतरी कपडे, कापड, साडी अशी खरेदी व्हायची. म्हणजे खरं तर गदिमा खूप चेष्टा करायची, अरे काय चाललंय मंदे तुझं वगैरे, कधी आवरायचं हे तुझं. आणि मग त्या टिपिकल पूर्वी तर सगळं घरामध्ये करायचं, मग फटाके मुलांसाठी आणले जायचे, घरामध्ये फराळ व्हायचा आणि मग सकाळी अभ्यंग स्नान व्हायचं आणि मग त्यानंतर गदिमांची आंघोळ झाल्यानंतर सगळेजण फराळाला बसायचे. तर ते एकटे नसायचे, म्हणजे दमा मिरासदार असतील किंवा वेगवेगळे दिग्गज लेखक असतील, हे सगळे त्यांच्या त्या दिवाळीच्या फराळाला असायचे आणि मग विद्याताई खूप प्रेमाने त्यांचं सगळं करायच्या. असा हा त्यांचा तो जो काही प्रवास आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे. तर सिनेमाच्या पडद्यावर खाष्ट कजाक सासूची भूमिका जिवंत करणाऱ्या चरित्र अभिनेत्री स्वर्गीय इंदिराताई चिटणीस यांची ताईची जिव्हाळ्याची मैत्री होती. बाळा जोजोरे, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, चिमणी पाखरं, मानिनी, धाकटी जाऊ, घरचं झालं थोडं या चित्रपटातील त्यांच्या सासूच्या अभिनयाला रसिकजनांनी भरभरून दाद दिलेली होती. एक सुवासिनी चित्रपटाचा अपवाद वगळता त्यांच्या वाट्याला बहुतेक नवपरिणीत सुना आणि त्यांच्या माहेरकडचे समस्त नातेवाईक सगळे सगळे सोयरे यांचे तळतळाट आणि शिव्याशापच आले असतील. आणि इंदिराबाई चिटणीस अशा खाष्ट सासूच्या भूमिकेत खूपदा असायच्या. सरस अभिनयाची याहून अधिक पावती कोणती असू शकेल? पप्पांच्या लेखन कर्तृत्वाचं, गीतलेखनाचं त्यांना भारी कौतुक होतं. सांगते ऐका या चित्रपटाच्या पुण्याच्या विजयानंद टॉकीजमध्ये आठवड्यांचा शतक महोत्सव साजरा झाला. या निमित्ताने गौरव समारंभात त्यांनी व्यक्तिशः स्वखर्चाने यशस्वी कलाकार, तंत्रज्ञांना रजत पदक देऊन बहुमान केला. कलाकारांची इतकी कदर आज कोण बरं करेल? स्वतः इंदिराताईंनी हे सगळं केलेलं होतं. आणि सांगण्याचा उद्देश काय की हे सगळं कुठंतरी विद्याताई याला खूप कारणीभूत असायच्या. किंवा कोल्हापूरमध्ये दोनाचे चार हात होण्यापूर्वी फुलपाखरी दिवस होते. विद्याताईंचे अतिशय छान दिवस कोल्हापुरातले सुद्धा आहेत. जेव्हा त्या माहेरी यायच्या ना, तर तेव्हा त्यांनी 7 मुलांचं सामान बसेल अशी मोठीच्या मोठी बॅग करून घेतलेली होती आणि इतक्या सगळ्या मुलांना घेऊन यायचं आणि मग ती रात्रीची कधी ट्रेन असेल किंवा बसनं त्या यायच्या. मगाशी मी जेव्हा म्हटलं की त्यांचे जे काही नोकर होते त्या नोकरांवर सुद्धा त्यांनी एक माणूस म्हणून त्यांच्यावरती प्रेम केलं म्हणायला हरकत नाही. तर त्यांच्या इथे पूर्वी एक जो नोकर होता तो नंतर शिकण्याच्या दृष्टीनं साताऱ्यामध्ये शिफ्ट झाला. आणि जेव्हा त्या बसने यायची, आता एवढी मोठी ती चामड्याची बॅग आहे म्हटल्यानंतर ते कळायचंच ऑफकोर्स वरती ठेवलेली ती बॅग, आणि मग कळायचं की विद्याताई चालल्यात आता माहेरी. आणि पूर्वी तुम्हाला आठवते की अशा सरळ गाड्या नसायच्या की प्रत्येक स्टेशनमध्ये ती गाडी जायची आणि मग जेव्हा साताऱ्यामध्ये ती गाडी आतमध्ये शिरायची तेव्हा त्याला कळायचं की विद्याताई आलेले आहे. तो तिथं शिकत होता मुलगा नारायण नावाचा.
तर तो अगदी येणार, मुलांना विचारणार तुम्हाला काय खाऊ हवाय का किंवा काय. तर हे जे काय त्यांनी जे काही गोष्टी जपल्या होत्या त्यानंतर त्यांना अशा रूपाने सुद्धा लोकांनी मदत केली आणि असं ते असायचं. माहेरी आल्यानंतर खूप सगळ्यांना कौतुक वाटायचं, कारण एवढ्या मोठ्या कवीची बायको पुण्यामध्ये राहते आणि गदिमांचं मोठं वलय होतं, त्यांना एक मोठं नाव होतं. आणि मग सगळ्या त्यांच्या भावाच्या बायका असतील, त्यांचे आईवडील असेल, हे सगळं त्यांचं अगदी कौतुक वगैरे करायचं. आणि आठवडाभर कौतुक झालं की मात्र विद्याताईंना असं वाटायचं की आता बास, आता कौतुक खूप झालं, तर आपण यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि मग त्या अशा लिस्ट द्यायच्या वडिलांना आणि भावांना की मला हे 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 ह्या गोष्टी आणून द्या. आणि मग उत्तम तुपातला अतिशय सुंदर सगळ्या भाज्या घातलेला पुलाव व्हायचा, छान श्रीखंड व्हायचं, पुरी व्हायची आणि मग ते सगळ्यांना खिलवण्यात सुद्धा त्यांना खूप असा आनंद व्हायचा. तर त्यांचं वैशिष्ट्य काय की एक आनंद देणे आणि घेणे पण हे फार या पुस्तकाच्या माध्यमातून माझ्या लक्षात आलेलं होतं. तर ही कोल्हापूरची जी आठवण आहे त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच समंजस आणि सोशिक स्वभावाची, दुसऱ्याला समजून घेण्याची आणि स्वतः आनंदी राहून इतरांना आनंद देण्याची तिची वृत्ती होती. लहानपणी आमच्या वांडपणामुळे आणि व्रात्य उपद्व्यापामुळे तिच्या सहनशीलतेचा अगदी कडेलोट हो. हे साहजिक आहे, 7 मुलं आणि त्या मानानं वयाच्या खूप लवकर मुलं सगळी झालेली होती. आम्हा सर्व भावंडांवर पुढ्यात बसून असे संस्कार ताईने कधीच केले नाही, पण आपल्या कृतीतून, संयमी वागणुकीतून तिने काही आदर्शाचे वस्तुपाठ नकळत आमच्यावर बिंबवले. घरातील स्वच्छतेबाबतचा तिचा विलक्षण काटेकोरपणा नजरेत भरायचा. दर आठवड्याच्या अखेरीस शनिवारी रात्री पप्पा डेक्कन क्वीननी मुंबईहून पुण्यास येऊन पोचत, तेव्हा सकाळपासून तिची होणारी धांदल पाहण्यासारखी असे. एखाद्या अभिसारिकेसारखी झकपक तयार होऊन ती त्यांच्या वाटेकडे डोळे लावून बसायची. सगळं घर कसं आरशासारखं लखलखीत केलेलं असायचं. त्यांची लिहिण्याची गाद्यागिरद्यांची बैठक हंसाच्या पंख्यासारखे पांढरे शुभ्र अभ्रे चादरींनी सुशोभित केलेली असे. बाहेरच्या व्हरांड्यात, मधल्या हॉलमध्ये, शयनगृहात, अभ्यासिकेत बागेतल्या ताज्या टपोऱ्या फुलांचे गुलदस्ते पुष्पपात्रामध्ये ती भरून ठेवी. घरातून सर्वत्र चंदनी उदबत्तीचा दरवळ असायचा. पप्पांच्या आगमनाने पंचवटी चैतन्याने सळसळू लागायची. पप्पांचं पानदान म्हणजे स्टीलचा एक चकचकीत राजहंस होता. त्याची कंबुग्रीवा अलवारपणे फिरवली की त्या राजहंसाचे डौलदार पंख विलोकून तो डबा उघडत असे. पप्पा मोठ्या नजाकतीनं त्या राजहंसाची निमुळती मान फिरवून ते पानदान उघडत असत. तो उघडताच त्याचा आतील भाग दिसे. त्यात एकसारखे कप्पे असलेले खोलगट तबक होते. त्या खणाखणांमधून ताई विड्याला लागणाऱ्या सर्व जिन्सा मोठ्या निगुतीनं भरून ठेवायची. रोठा सुपारीची कतरणं, खांड, हिरवी वेलची, लवंगा, कातकेवड्याच्या गोळ्या, गुंजेचा पाला, केशरी चुना अशा सर्व खास वस्तू त्यात असत. पानदानाच्या तळाशी हिरवीगार पुणेरी नागवेलीच्या पानांचा जुडगा असायचा. त्यावर एक ओलं कापड लपटलेलं असायचं. तांबूल सेवन विधीची ती सिद्धता पाहून कुणाला छान वाटणार नाही. साताऱ्याचा सुप्रसिद्ध इब्राहिमी जर्दाच पप्पांना लागायचा. पानाची पिंक टाकण्यासाठी पितळेची पिंकदाणी कोपऱ्यात सज्ज असायची. पप्पांच्या गृहस्थ आश्रमातली ताई जशी गृहिणी होती तशी ती सखी होती आणि सचिव सुद्धा होती. घरातल्या सर्वसामान्य प्रशासनावर तिचा उदार आणि काहीसा मवाळ अंमल असायचा. पप्पा दिवसभर कोणत्याही वेळी आपलं ताजं लेखन तिला प्रथम वाचून दाखवत. व्हरांड्यातील बैठकीत, हॉलमध्ये सोफ्यावर, तुळशी कट्ट्यावर आसन मांडी घालून किंवा स्वयंपाकघराच्या दारात उभं राहून चहाच्या मेजावर, प्रसंगी बकुळीच्या पारावर बसून आपल्या लेखनाचा पहिला जो काही मुखडा आहे किंवा जे काही गोष्टी आहेत ते तिला वाचून दाखवायचे. ताई कामाच्या व्यापात कितीही गढलेली असली तरी ध्यान देऊन ती सर्व ऐकून घेई. गालातल्या गालात मंद हसून तिच्या पसंतीची मोहर उमटली की पप्पांना बौद्धिक भार हलका झाल्यासारखा वाटायचा. लेखनाचं काम झराझरा हातावेगळं होत राही. पप्पांच्या लेखी ताई ही त्यांची पहिली उत्तम टीकाकार सुद्धा होती. निम्म बाभळीची झाडं, त्यावर बसून बोलणारे कावळे, तरवड, घायपातीची झुडपं, पाण्याविना सुकलेले ओहळ, नदी नाले, रणरणणारी उघडी बोडकी माळराने असे निसर्गातले तेच तेच संदर्भ प्रतिभा तुमच्या साहित्यात, काव्यात, गीतात वारंवार येतात का, असं ती त्यांना विचारायची. त्यावर तिच्या टीकेला उत्तर देताना पप्पा म्हणाले, अगं माझा जन्मच झाला तोच मुळी रखरखीत कोरड्या माणदेशाच्या दुष्काळी भागात. माझं अर्ध आयुष्य तिथल्या तापत्या उन्हात, भळभळणाऱ्या वाऱ्यात, माळरानातून भटकण्यात गेलं. मी तिथेच वाढलो, शिकलो, मोठा झालो. त्या खेड्यातल्या निसर्गाच्या प्रतिमा माझ्या मनात आणि गाण्यात उमटल्या तर नवल ते काय? पप्पांनी तिला अशी स्पष्ट कबुलीच देऊन टाकली. आणि मग त्यांची काही जी गीतं आहेत त्याच्यामध्ये ते सगळं येतं. पाणंदीतील तांबडी माती, शिवलंगाच्या वळणावरती, हिरवा शेला पांघरलेली, जांभूळ ती घनदाट, हीच माळ्याची वाट, असं ते काय काय त्यांच्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. किंवा बाभळीला बहर पिवळा, वरून बोले कावळा, आज काना वाटतो का साथ त्याचा वेगळा, लाल चाकोऱ्या कशाला वळती त्या माझ्याकडे, वाट मजसी आवडे ती वाट मजसी आवडे, असं गदिमांनी काय काय गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्यांना असं वाटायचं की काय हे सगळं त्यांच्या कवीमध्ये आहे, तर अशा त्यांच्या त्या गोष्टी त्यांनी लिहिलेल्या आहेत. गेले अवघा 35 वर्षाचा संसार, तोपर्यंत मुलांची लग्न झालेली, सुना आलेल्या, हे सगळं जरी झालेलं असलं तरी कुठंतरी त्या एकट्या पडतात आणि मग 75-76च्या सुमारास गदिमांना जीवघेण्या व्याधीनं ग्रासून टाकल्याची जाणीव झालेली होते, कारण ते शेवटी आजारी पडतात. तेव्हा आयुष्यातल्या कैवल्याची वाट चालत असल्याचं त्यांच्या ध्यानी येतं. त्या वर्षी दिवाळी अंकातून होता होईल तेवढं त्यांनी लिहिलेलं असतं आणि त्यांची एक कविता अंतरीची खूण पटवणारी, सूक्ष्म, आत्मदर्शी असं आहे. त्यांना कुठंतरी जाणवायला लागलं की आता आपला शेवट जवळ आलेला आहे आणि मग ते काय म्हणतात बघा, अतिशय सुंदर ते शब्द आहेत. सहधर्मचारिणी अंमळ इकडे येशील, संध्यावृक्ष बघ कसा लहडून आला आहे लाल सोनेरी पल्लवांनी. ये संसार शेताच्या या बांधावर दोघे जरा बसू विसावू थोडा वेळ. फार वर्षात गाणे नाही गायलेस तू, आज गा. तो अभंग गा माझ्या आवडीचा. कुठला राग ग तो? पुरिया धनश्री? तुझा स्वर सनईसारखाच आहे. राऊळ उभे राहू दे इथे या संध्या वृक्षाखाली. आरंभीच्या ओळी आठवतायत मला. म्हण, पान पिकले पान पिकले, आता शिशिराचा ऋतू, आता वाऱ्याच्या वेशाने येई अनंता बापा तू, येई अनंता बापा तू.